जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी कार्यालय तसेच पोलीस यंत्रणेसह सर्व विभागाने सतर्क राहावे असे आदेश Wardha येथील जिल्हाधिकारी यांनी केले आहे. अक्षय तृतीया हा महत्त्वाचा मुहूर्त असल्याने या शुभ मुहूर्तावर सामुदायिक व एकल विवाह समारंभ आयोजित केले जातात. यामध्ये बालविवाहाचे प्रमाण मोठ्या प्रमाणात असण्याची शक्यता नाकारता येत नाही. राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग नवी दिल्ली यांच्याकडून अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर होणारे बालविवाह रोखण्याबाबत केंद्र व राज्य शासनाकडून निर्देश प्राप्त झाले आहे. त्या अनुषंगाने वर्ध्याचे जिल्हाधिकारी यांच्याकडून जिल्ह्यातील सर्व तहसीलदार, गट विकास अधिकारी, बाल कल्याण समिती, बाल विकास प्रकल्प अधिकारी, जिल्हा बाल संरक्षण अधिकारी, पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन, चाइल्डलाइन, ग्रामसेवक, पोलीस पाटील, अंगणवाडी सेविका यांना टाळेबंदीच्या कालावधीत अक्षय तृतीयेच्या दिवशी व त्यानंतरही होणारे बालविवाह रोखण्यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्याबाबत आदेश देण्यात आले आहे. बालविवाह संदर्भातील प्रकरणाच्या माहिती व मदतीकरिता जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी सुनील माहुरे व जिल्हा बाल संरक्षण अधिकारी माधुरी भोयर यांची मदत घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.